श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये मराठी साहित्याची पहाट या मालेत आज ऐकूया मुंतोजी ब्रह्मणी यांच्या साहित्याविषयी सुनंदा भोसेकर यांच्याकडून.
मराठीतून लिहिणाऱ्या मुसलमान संतांमध्ये मृत्युंजय उर्फ शहा मुंतोजी ब्रह्मणी याचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. त्यांच्या नावावर सिद्ध संकेत प्रबंध, अनुभवसार, प्रकाशदीप, अद्वैत प्रकाश, अमृतानुभव, पंचीकरण इत्यादी ग्रंथ आहेत. वेदांत तत्त्वज्ञानाचं निरूपण ही त्यांच्या ग्रंथलेखनामागची मुख्य प्रेरणा होती. ते बिदरच्या बहामनी घराण्याशी संबंधित होते. सन 1575 ते 1650 असा त्यांचा काळ सांगितला जातो. महाराष्ट्र, कर्नाटक, तंजावर या पट्ट्यात ते लोकप्रिय होते हे या परिसरात सापडणाऱ्या त्यांच्या हस्तलिखित ग्रंथांवरून दिसून येतं. त्यांचे चरित्रकार त्यांच्याविषयी एक कथा सांगतात. एकदा मुंतोजी आपल्या पत्नीसह झरोक्यात बसून केळी खात होते आणि साले खाली टाकत होते. एकांताचा भंग होऊ नये म्हणून बाहेर पहारा होता. झरोक्याखाली एक भिकारी आला आणि मुंतोजींनी टाकलेली सालं तो चाटू लागला. भिकारी आत आला म्हणून मुंतोजी रागवले आणि सेवकांकरवी त्याला लाथाबुक्क्यांनी मारलं. सेवक जोवर मारत होते तोवर भिकारी हसत होता. सेवकांनी मारण्याचे थांबवल्यावर तो रडायला लागला. मुंतोजींनी सेवकांना बाजूला केलं आणि भिकाऱ्याला त्याच्या वागण्याचं कारण विचारलं. त्यावर भिकारी म्हणाला, मी तुझ्या महालापाशी आलो आणि साले चाखली, त्याची इतकी शिक्षा. तू तर महालातच राहतोस आणि सालाच्या आतले केळे खातोस, म्हणजे तुला तर किती मोठी शिक्षा मिळेल. हे ऐकल्यावर मुंतोजींना वैराग्य आलं आणि ते घराबाहेर पडले. ते हिंदू मुसलमान पंडितांना परमेश्वर प्राप्तीचा उपाय विचारू लागले. त्यात ते पंढरपूरला पोचले. 3 दिवस त्यांनी पांडुरंगाच्या दारी धरणं धरलं. तेव्हा कोणीतरी त्यांच्या हातात मुकुंदराजाच्या विवेकसिंधूची प्रत दिली आणि कर्नाटकातल्या कल्याणीच्या सहजानंद स्वामींचा उपदेश घेण्याचा सल्ला दिला. सहजानंद स्वामींनी त्यांची परीक्षा घेतली आणि नंतर त्यांना शिष्य म्हणून स्वीकारलं. विवेकसिंधूसह त्यांच्याकडून धर्मपर ग्रंथांचं अध्ययन करून घेतलं. त्यांना मृत्युंजय हे नाव दिलं. सहजानंदांच्या मनातून त्यांचे धर्मांतर करून घ्यायचे होते, पण मुंतोजींनी प्रायश्चित्त करूनही तत्कालीन पुरोहित समाजाने त्यांना दाद दिली नाही. कालांतराने मुसलमान समाजाने त्यांना शहा मुतबजी कादरी बनवलं. नारायणपूरला असलेली त्यांची समाधी शहा कादरी का दर्गा म्हणून प्रसिद्ध आहे. कल्याणी हे लिंगायतांचं मुख्य केंद्र होतं. हजारो लिंगायतांनी मुंतोजींचं शिष्यत्व स्वीकारलं व त्यांना ज्ञानसागर अय्या म्हणजे ज्ञानसागरानंद म्हणू लागले. त्यांचे स्वरूप समाधान व प्रकाशदीप हे 2 ग्रंथ आणि सिद्धसंकेत नावाच्या मोठ्या ग्रंथातला काही भाग इतकंच प्रकाशित झालं आहे असं राचिम ढेरे यांनी लिहिलं आहे. त्यातल्या दोन्ही ग्रंथांच्या आशयावर आणि शब्दकळेवर मुकुंदराजाचा जाणवण्याइतका प्रभाव आहे. सद्गुरूची कृपा झाल्यामुळे मृत्युंजयाला दुर्लभ अशा परमपदाची प्राप्ती झाली. आपला अनुभव सांगताना ते म्हणतात, बीजे भाजुनी लाह्या करणे तैसे आम्हा येणे जाणे, आकारासी नाही ठाव, देही प्रत्यक्ष दिसे देव. साखरेचा नव्हे ऊस, साखरेचा नव्हे ऊस, तैसा आम्हा गर्भवास, कापूरदहनी नुरे मसी, तैसे झाले मृत्युंजयासी. हिंदू मुसलमान भेदही त्यांच्या लेखी गळून गेला होता. त्यांनी लिहिले आहे, शहा मुतबजी ब्रह्मणी जिनमे नहीं मनामानी, पंचीकरण का खोज किए, हिंदू मुसलमान एक कर दिए.
मराठी साहित्याची पहाट या मालेमध्ये मुंतोजी ब्रह्मणी यांच्या साहित्याविषयी आपण ऐकत होतो सुनंदा भोसेकर यांच्याकडून ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर ऐसी अक्षरे रसिके हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.